Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Sudhakar Ghare अपक्ष उमेदवार असले तरी त्यांची राजकीय ताकद ओळखून अनेक पक्ष आणि नेते त्यांना जाहीर पाठिंबा देत आहेत. काही दिवसांपूर्वी सुधाकर घारेंनी शेकापचे जयंतभाई पाटील यांची भेट घेतली होती. सुधाकर घारेंच्या या भेटीमुळं राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. आता मात्र त्या चर्चेला पूर्णविराम मिळालेला आहे. शेतकरी कामगार पक्षानं सुधाकर घारेंना जाहीर पाठिंबा दिला असून सुधाकर घारेंच्या रिक्षासोबत आता manase चं इंजिन आणि शेकापचा खटारासुद्धा जोरदार पळणार आहे. एकंदरीत राजकीय चित्र पाहता सुधाकर घारेंना मिळणारा पाठिंबा त्यांचं मताधिक्य वाढवत असून येत्या निवडणुकीत sudhakar ghare हे विरोधकांना आवाहन ठरणार आहेत. त्यामुळे सुधाकर घारेंचा राजकीय वारा, रिक्षासोबत शेकापचा खटारा असं चित्र सुधाकर घारेंना किती मताधिक्य देतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.